नमस्कार मित्रांनो, C H अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेविषयी नवनवीन माहिती आपल्यासाठी घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा विश्वातील नवनवीन माहिती, नवनवीन घडामोड आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर आज काही विद्यार्थ्यांनी, काही उमेदवारांनी कमेंट केल्या होत्या की जिल्हा परिषदमधील जे आरोग्यसेविका पद आहे या पदासाठी जी एन एम तसेच बी एस सी नर्सिंगवाले जे कॅन्डिडेट आहे त्यांनी अर्ज केलेला आहे, यांना घेतील का? तर या विषयावर व्हिडिओ बनवा. तर या संदर्भातील हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आम्ही कोणत्याही गटाची बाजू घेत नाही किंवा ह्या पात्रतावाल्यालाच घ्यायला पाहिजे किंवा या पात्रतावाल्यांना घ्यायला पाहिजे असं पण सांगत नाहीत. आम्ही फक्त त्या पदासाठीची पात्रता आणि त्याबाबतची वस्तुस्थिती याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर जिल्हा परिषद सिंधुदुर्गमधील ही जाहिरात आहे. या जाहिरातीमधील आरोग्यसेविक पदाची अरे सॉरी आरोग्यसेविका पदाची पात्रता आपण पाहणार आहोत. तर येथे क्रमांक तीनमध्ये आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्यसेवक महिला या पदासाठीची पात्रता दिलेली आहे. यामध्ये ज्यांची अर्हताप्राप्त सहाय्यकारी प्रसाविका म्हणजेच एन एम आणि हे लक्षात घ्या मित्रांनो, एन एम आणि आणि म्हटलेलं आहे, किंवा म्हटलेलं नाही, आणि म्हटलेलं आहे. आणि आणि किंवा यामध्ये फरक आहे. त्यामुळे आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील. तर बऱ्याच विद्यार्थ्याचं इथे कन्फ्युजन झालेलं आहे. एम एन सीमध्ये रजिस्ट्रेशन जी एन एमचं पण होतं, बी एस सी नर्सिंगचं होतं आणि एन एमचं पण होतं. तर जी एन एम आणि बी एस सीवाल्यांनाही असं वाटतं आहे की फक्त एम एन सीकडील रजिस्ट्रेशन असलं तरी G N M plus M N C registration यानुसार या पदासाठी पात्र होईल, तर असं नाही. दिलेल्या पात्रतेनुसार म्हणजेच जाहिरातीत दिलेल्या पात्रतेनुसार एन एम आणि एम एन सीकडील किंवा येथे किंवा शब्द आहे, हे लक्षात घ्या. एम एन सी किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमधील नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील म्हणजेच ज्यांचं एन एम झालेलं असेल आणि एम एन सी किंवा विदर्भ परिचर्या परिषदेकडे ज्यांची नोंदणी झालेली असेल किंवा नोंदणीसाठी पात्र असतील असे विद्यार्थी आरोग्य परिचारिका या पदासाठी अर्ज करू शकतात. तर ही जाहिरातीमधील पात्रता झाली. आणि ज्यावेळेस आपण अर्ज सादर करत होतो, म्हणजे I B P एसमार्फत जिल्हा परिषदची ही परीक्षा झाली आणि या परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी ज्यावेळेस आपण पात्रता निवड करत होतो अर्जामध्ये, तर त्या अर्जामध्ये दोन ऑप्शन दाखवत होतं. एक होतं एन एम आणि दुसरं होतं क्वालिफाईड नर्स मिडवायफरी. तर असे दोन ऑप्शन होते. तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्याचं अर्ज करताना कन्फ्युजन झालं, त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी एन एममध्ये अर्ज केला ज्यांचं एन एम झालेलं होतं आणि काही विद्यार्थी ज्यांचं जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग झालेलं होतं यांनी क्यू एन एममध्ये म्हणजेच क्वालिफाईड नर्स मिडवायफरीमध्ये अर्ज केला आहे. यासाठी आणखी एक खाली उदाहरण आहे, पात्रता कशी दिलेली आहे या संदर्भात. तर येथे औषध निर्माण अधिकारी या पदासाठीची पात्रता आपण पहा. औषध निर्माणशास्त्रातील पदवी किंवा पदविका धारण करणारे आणि औषध शाळा अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस खालील नोंदणीकृत औषध निर्माते असलेले उमेदवार. तर इथे डी फार्मसी आणि किंवा सॉरी डी फार्मसी किंवा बी फार्मसी यापैकी एक झालेले उमेदवार फार्मासिस्ट पदासाठी अर्ज करू शकतात, इथं किंवा दिलेला आहे. परंतु वरती पाहिलं तर एन एम आणि एम एन सी रजिस्ट्रेशन, तर येथे त्यांनी असं कुठेही म्हटलं नाही की N M, G N M किंवा बी एस सी नर्सिंग आणि एम एन सी रजिस्ट्रेशन. तर येथे स्पष्ट भेद केलेला आहे आणि आणि किंवा, जसं खाली फार्मासिस्टला डी फार्मसी आणि बी फार्मसी असे दोन्ही उमेदवार अर्ज करू शकत होते, परंतु वरी आरोग्यसेविका या पदासाठी फक्त एन एम आणि एम एन सी रजिस्ट्रेशन असेच अर्ज करू शकत होते. हे पण आता इथं आपण येथे लक्षात घेतलं पाहिजे. तर आता बऱ्याच जिल्हा परिषदच्या जवळपास शंभर टक्के जिल्हा परिषदच्या I B P एसने मेरिट लिस्ट लावलेल्या आहेत. यामध्ये सिलेक्शन यादीमध्ये बऱ्यापैकी जास्त सिलेक्शन हे जी एन एम आणि बी एस सी नर्सिंग या उमेदवाराचं झालेलं आहे. तर ए एन एममधील सुद्धा बऱ्यापैकी उमेदवार यामध्ये पास झालेले आहेत. तर जिल्हा परिषद ए एन एमची जी संघटना आहे तर यांनी पत्र देऊन प्रशासनास असं सांगितलं आहे की या पदासाठी फक्त ए एन एम पात्रता आहे आणि ए एन एममधील उमेदवार ज्यांनी ए एन एम केलेला आहे अशाच उमेदवाराला येथे निवड करावी, इतर उमेदवारांना घेऊ नये. तर संपूर्ण राज्यातील जिल्हा परिषदचा निकाल पाहिला तर जागा जेवढ्या आहेत त्यापेक्षा कमी उमेदवार पात्र झालेले आहेत. म्हणजे नव्वद मार्क पडलेले उमेदवार हे जागेच्या प्रमाणात कमी आहेत, त्यामुळे संपूर्ण जागा ह्या भरल्या जाणार नाहीत. तर या पात्रतेचा जर प्रश्न येईल तर पात्रता ही ए एन एमच आहे. A N M plus M N C registration ही त्याची पात्रता आहे. हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आणखी काही उमेदवार असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून याची माहिती आपणास मिळून जाईल. धन्यवाद.